नमस्ते, मी सौ. समता दिपक पाटील, पुणे. मी आज तुम्हाला जागतिक महिला दिनानिमित्त माझी स्वलिखित कविता सादर करून दाखवणार आहे. धुनी भांडी स्वयंपाकापलीकडे, धुनी भांडी स्वयंपाकापलीकडे बरेच काही आहोत आम्ही. धुनी भांडी स्वयंपाकापलीकडे बरेच काही आहोत आम्ही. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सीमेवर लढतो आम्ही. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सीमेवर लढतो आम्ही. संकट आल्यावर वारसुद्धा पेलतो आम्ही. संकट आल्यावर वारसुद्धा पेलतो आम्ही. आम्ही आहोत ढाल घेऊन लढणाऱ्या राणी लक्ष्मीबाई. आम्ही आहोत ढाल घेऊन लढणाऱ्या राणी लक्ष्मीबाई. आहोत आम्ही जिजाऊ शिवाजी घडवणाऱ्या माऊली. आहोत आम्ही जिजाऊ शिवाजी घडवणाऱ्या माऊली. आहोत आम्ही सिंधुताई. आहोत आम्ही सिंधुताई अनाथांची माई. आहोत आम्ही सिंधुताई अनाथांची माई. आणि आहोत आम्ही तान्हुल्यांच्या आई. आणि आहोत आम्ही तान्हुल्यांच्या आई. नाही कमी कोणत्याच कामात, नाही कमी कोणत्याच कामात, प्रत्येक क्षेत्रात उभे आम्ही. नाही कमी कोणत्याच कामात, प्रत्येक क्षेत्रात उभे आम्ही. आम्ही तितक्याच कठोर असलो तरी हळव्याही आहोत आम्ही. तितक्याच कठोर असलो तरी हळव्याही आहोत आम्ही. आम्ही आहोत घराची शान. आम्ही आहोत घराची शान, म्हणून आम्हाला द्या तितकाच मान. आम्ही आहोत घराची शान, म्हणून आम्हाला द्या तितकाच मान. जर केला कोणी आमचा अपमान, जर केला कोणी आमचा अपमान, नाही सोडणार त्याचा कान, नाही सोडणार त्याचा कान. धन्यवाद.